हिंदू संस्कृतीमध्ये आणि मुळातच भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना एक आदराचं स्थान हे नेहमी आहे, कारण देव सुद्धा देवीशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून आपण गौरी शंकर म्हणतो, देवकी नंदन म्हणतो, राधेश्याम म्हणतो, सीताराम म्हणतो. रामाचा उच्चार करण्यापूर्वी आपण सीता मातेला ते आदराचं स्थान देतो. हा महिलेप्रती आपला असलेला आदरच आपली संस्कृती दर्शवतो. आता महाराष्ट्रामधील एक असा नेता आहे, त्या नेत्यानं कधीच या महिलेचा सन्मान केला नाही. नेहमी याच महिलांना शिव्या, नेहमी याच महिलावरती अपशब्द हे लोक नेहमीच बोलत आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला आज अशाच एका दोन विषयावरती बोलायचं आहे. एक संजय राऊतांनी कामाठीपुरावरती केलेलं वक्तव्य आणि दुसरं अजून एक महत्त्वाचं आपल्याला एक व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि खाली कमेंट करा भारत माता की जय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, रामकृष्ण हरी. पहा, जगण्याचा संघर्ष जो असेल, जगण्याचा संघर्ष आपण त्या कामाठीपुरातून पाहतो. मित्रांनो, एखादी महिला, एखादी स्त्री त्या तिथपर्यंत का जाऊन पोहोचते, त्याच्या मागे नेमकं दुःख काय आहे, नेमका तिला त्रास किती होत असेल, आपण याची कल्पना सुद्धा केली नाही. जीवनाची रांगोळी असंच होत नाही किंवा आपलं जीवन नरकामध्ये महिला असंच टाकून किंवा झोकून देत नाही. काहीतरी त्या महिलांची समस्या असेल, प्रॉब्लेम असतील, काहीतरी तिची एवढी मोठी समस्या असणार आहे, त्या समस्येपोटी त्याने आपलं जीवनच सरेंडर केलं. मग आता त्याच कामाठीपुरावरनं संजय राऊतांनी वक्तव्य केलं, भाजपा म्हणजे कामाठीपुरात उभी राहिली, कामाठीपुरामध्ये भाजप उभी राहिली आहे, कशी का धंदा करायला आणि कुणी पण या.
भाजपला कोणीही चालतो. भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभी आहे धंदा करायला, कोणी या.
हे वक्तव्य आहे संजय राऊतांचे. आता कामाठीपुरा एक असा भाग आहे, त्या भागामध्ये काही पूर्वी इंग्रज लोक आपले शौक पूर्ण करण्याकरता महिलांना नाचवायचे. त्या ठिकाणी सोळा गल्ल्या आहेत, त्यातील नऊ गल्ल्या ही नेहमी गजबजलेल्या असतात आणि ह्या नऊ गल्ल्यामध्ये जो काही व्यवसाय असेल चालत असेल, तर बाकीच्या ज्या सात गल्ल्या आहेत त्या गल्ल्यामध्ये साऊथ इंडियन जे लोक आहेत तिथं अतिशय मानानं राहतात. मग त्या एका वाक्यामुळं त्या नऊ गल्ल्याबरोबर बाकीच्या सात गल्ल्याची सुद्धा बदनामी या ठिकाणी राऊतांनी केली आहे.
त्या महिला स्वतःची इज्जत पणाला लावून तिथं राहतात, काही ते आपलं काम करतात. त्या महिलावरती ती वेळ यायचं कारण सुद्धा कुठेतरी आपणच आहोत. ही गोष्टी मित्रांनो मानल्याच पाहिजे. पण त्या महिलांचे वाभाडे काढण्यासारखे जर वक्तव्य होत असतील तर अजून या लोकांकडनं नेमक्या आपण कुठल्या अपेक्षा करायच्या, इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. आता महिलाविषयी राऊतांना किती मान सन्मान आहे हे पाठीमागचे तुम्ही काही व्हिडिओ पाहिला असतील. त्या एका महिलेने यांनी फोन केला, शिव्या दिल्या, गलिच्छ बोलले, हे असेच आहेत. हे नॉटी राऊत हे असेच आहेत. यांचे संस्कार हे नेहमी आपल्या वक्तव्यातून ते दावतात, दाखवतात, पण ते याच्या माध्यमातून स्वतःच खड्डा खणत आहेत हे तेवढंच खरं आहे. आणि या माणसाकडनं किंवा ह्या सगळ्याकडनं नेमकं आपण अपेक्षा तरी कुठली करू शकतो? यांच्याकडनं आपण अपेक्षा तेच करू शकतो. आता एक दुसरं आहे, आता या विषयावरतीच त्या महिलांनी याला झोडपून काढलंय. त्या महिला रस्त्यावरती आल्यात अक्षरशः. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की यांना आम्हाला आमची प्रतिमा मलिन केली आहे. ज्या कामाठीपुराला त्यांनी काही संबोधलं तो त्यानं पूर्ण कामाठीपुराविषयी वक्तव्य केलंय. अशा वक्तव्यामुळं लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो वेगळा होतो. असे अनेक प्रश्न घेऊन महिलांनी आंदोलन केलेलं आहे.
ऍक्टिव्हिटी कुठेतरी असणार त्या विभागात. त्याला इतिहास माहिती आहे का कामाठीपुराचा? काय इतिहास आहे तो? तो इतिहास जर माहिती असला असता, हा स्वतःला एडिटर समजतो, प्रमु-, प्रमुख सा-, सामनाचा आता तो प्रमुख झालेला आहे, नेता समजतो, अम, उद्धव साहेबांचा राईट हँड समजतो. अरे पण जरा स्टेटमेंट करताना थोडा विचार कर ना. सगळ्या महिला, कॉमन महिला सुद्धा तुला शिव्या घालतायत दिवस रात्र, तर थोडा विचार करून बोलावं यांनी.
आज ही लोक जेव्हा एवढा ग्रे एरिया म्हणून घोषित करतात त्यावेळेला आम्ही जेव्हा कुठे जातो, रिप्रेझेंट करतो कामाठीपुराला, आम्हाला नक्कीच त्रास होतो. का? कारण लोकांचा दृष्टिकोन त्या जागेवर बघायचा वेगळा असतो. आज बरीचशी नवीन नवीन माझे मित्रमैत्रिणी जे बाहेर बाहेर राहतात ती लोक जेव्हा येतात ती लोक म्हणतात अरे हे लोक का एवढं बदनाम करतात कामाठीपुऱ्याला, जे इकडे काय आहेच नाही तसं. आणि तरी आणि एवढ्या मोठ्या प जर एवढं मोठं पद तुम्ही घेऊन बसलाय, एवढं तुम्ही म्हणताय आम्ही एका मोठ्या पक्षाचे नेते आहोत, असं वक्तव्य करण्यापूर्वी थोडा विचार तरी करावा.
आता दुसरा विषय तसाच आहे की महिलांचा सन्मान हा भाजपनंच केलाय आणि महिलाचा सन्मान हा महाराष्ट्रामध्ये eknath shinde साहेब आणि देवाभाऊ ह्या दोघांच्या युतीनं, ह्या आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ह्या तिघांच्या युतीनं सन्मान केलाय, हे विसरून चालणार नाही.
जैसा अभी आपने कहा कि क्या पैसे के दम पे वोट करेंगे, हम औरतें पैसे के लिए वोट नहीं करते, पैसा तो हर जगह से ऑफर आता है. हमें इसे वोट इसलिए करना है ना कि बीजेपी एक ऐसी पार्टी है जिन्होंने औरतों के सम्मान के बारे में सोचा, जिसने औरतों का ध्यान रखा. क्या शौचालय ये आम बात नहीं है? ये ख्याल और किसी पार्टी को नहीं आया, ये ख्याल मोदी जी को ही क्यों आया कि शौचालय प्रथम प्राथमिकता है, वो हर घर में होना चाहिए. गांव में औरतें चूल्हा फूकती, ये ख्याल और किसी पार्टी को नहीं आया, ये मोदी जी को ही क्यों आया? ये उज्ज्वला योजना ये मोदी जी के ही दिमाग में क्यों आई? क्योंकि उन्होंने हम औरतों को एक सम्मान दिया, हम उस सम्मान के नाते उन्हें जिताना चाहते हैं. वो आज अगर सारी स्कीम बंद हो जाए फिर भी जीतने वाली बीजेपी ही है.
आता शौचालय, आपण त्याला संडास म्हणतो गावरान भाषेमध्ये. पूर्वी गावामध्ये जर प्रवेश केला तर गावामध्ये स्वागत हे हागणदारीपासून व्हायचं, पण त्या महिलांचे प्रॉब्लेम डोक्यामध्ये घेऊन ते प्रॉब्लेम समोर ठेवून हे महिला नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टीतून ते सफर करत असेल, नेमकी महिला किती त्रास सहन करत असेल, तो त्रास न पाहता माननीय आपले जे पंतप्रधान आहेत मोदी साहेब यांनी प्रत्येक घरात गणेश शौचालय त्यांनी बांधून दिलं. मग हा विचार यांना आला नाही का? कारण काय फरक तोच आहे जो आपला केलेला पहिला व्हिडिओ आणि आपला हा दुसरा व्हिडिओ. त्या लोकांनी नेहमी महिलांचा आदर केलाच नाही. आदर जर कोणी करत असेल त्याला तशीच संस्कृती असायला सुद्धा पाहिजे, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आपला धर्म तेच सांगतो, आपण पहिलं देवीला मानतो, देवीला मान देतो आणि पुन्हा आपल्या इष्टदेवतांना पूजतो, पुन्हा आपली कुलदैवता असते, कुलदेवी असते आपली. आणि पुन्हा आहे की चूल आहे, चुलीमध्ये स्वयंपाक करण्यासाठी महिला दररोजचं दोन टायम रडायची फुंकून फुंकून, आणि ते जळण जमवण्यासाठी त्यांची नेमकं पायपीट कशी व्हायची हे गाव गाव पातळीवरती सर्व महिलांना माहिती आहे. मग हे सगळे प्रॉब्लेम्स या काँग्रेसला किंवा ह्या लोकांना माहिती नव्हते का? पण या प्रॉब्लेम्सवरती त्यांना काय करावं असं वाटलंच नाही. ते वाटलं, ते मोदींना वाटलं, त्यांनी प्रथमतः शौचालय बांधून दिले, त्यानंतर चूल बंद करून त्या ठिकाणी प्रत्येक घरापर्यंत उज्ज्वला योजना पोहोचवली. म्हणजे महिलांसाठी जर कोणी काम करत असेल तर मनामध्ये एक आतून एक प्रेम आपुलकी असेल, कोण देवी म्हणत असेल तर ते म्हणजे हे महायुती सरकार आहे, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. म्हणून महिला म्हणतात की आमचं विचार यांनी केलाय, त्या पुढं महाराष्ट्रामध्ये मोदी साहेबांच्याच वाटचालीवर चालून eknath shinde साहेबांचं सी एम पद असताना असेच लाडकी बहीण योजना आणली गेली. ह्या बहिणींच्या खात्यावरती पैसे असायला पाहिजेत आणि त्यातून काहीतरी महिला करू शकतील. महिला प्रत्येक वेळेस पुरुषाकडे अवलंबून न राहता महिला आपले खर्च स्वतः करू शकेल. त्याच्यातील हातभार पंधराशे रुपये पोहोचवायचे कामही यांनी केली. यावरती हे लोक टीका करतात की म्हणजे पैसे देऊन एक वोट बँक तयार केली हे दाखवतात. त्यानंतर उज्ज्वला जशी मोदी साहेबांनी चालू केली तसेच महाराष्ट्रामध्येही अन्नपूर्णा योजना ही आणली गेली, लखपती दिदी आणली गेली, लाडका भाऊ आणले गेले. अशा अनेक योजना महाराष्ट्रामध्ये राबवायचं काम जर कोणी केलं असेल ते हेच महायुती आहे. म्हणजे नेमकं कुठं किती मान महिलांना आहे तुम्हाला फक्त हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बाकी शून्य आहात, तुम्ही हा फरक, तुम्ही हा डिस्टन्स समजू शकता. तुमचं एकूणच ह्या दोन प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.